नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
प्राध्यापक डी ए पाटील हे समाजाचे भूषण, खासदार शाहू महाराज छत्रपती यांचं प्रतिपादन. समाजरत्न समाजभूषण प्राध्यापक डी ए पाटील हे सर्व समाजाचे भूषण आहेत. त्यांची धर्मसेवा, अर्थसेवा, समाजसेवा, शिक्षण व साहित्य सेवा अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्व पाहता तसेच दक्षिण भारत जैन सभा, दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूर यासह राज्य व देशपातळीवरील विविध सामाजिक संस्थेमध्ये गेली पंचेचाळीस वर्षे केलेल्या कार्याचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. समाजाकडून झालेल्या त्यांचा सन्मान पाहता समाजासाठी आणखी योगदान देत राहतील व पुढे त्यांचा शतक महोत्सवही साजरा होईल, असं प्रतिपादन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केलं. ते प्राध्यापक डी ए पाटील यांच्या अमृत महोत्सव गौरव सन्मान सोहळा प्रसंगी बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन माननीय रावसाहेब पाटील यांनी केलं, तर कर्मवीर मल्टीस्टेटचे चेअरमन व सोहळ्याचे कार्याध्यक्ष मान्य सागर चौगुले यांनी प्रास्ताविकात म्हणाले की डी ए पाटील यांनी हजारो विद्यार्थी घडवले, तसेच जैन समाजाला अल्पसंख्याक दर्जा मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून त्यावेळी आपल्या सर्वांच्या वतीनं जिनरत्न उपाधीनं भूषवण्यात आलं. या प्रसंगी परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी संस्थान मठ नांदणी यांनी शुभाशीर्वाद देताना सांगितलं की प्राध्यापक डी ए पाटील यांनी केलेली साधू सेवा यामुळेच भारतातील सर्व जैन साधू त्यांना ओळखतात व त्यांना त्याचा त्यांचा शुभाशीर्वाद आहे. या निमित्तानं त्यांच्या जीवनावर आधारित काढलेल्या अमृत कुंभ या गौरव अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं व श्री शिखरजी स्वच्छता समितीमार्फत श्री शिखरजी स्वच्छता एवं पर्यावरण संवर्धन यात्रा सुरू करण्यात आली. सत्कारमूर्ती प्राध्यापक डी ए पाटील म्हणाले, विषमुक्त शेती करण्यासाठी सर्वांनी पर्यावरण शेतीकडे वळलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. देशसेवेसाठी सर्वांनी योगदान देत नैतिक मूल्यांचं पालन केलं पाहिजे. समाजात समन्वय साधण्यासाठी केंद्रीय समितीनं रचना केली आहे, ती बळकट करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं. याप्रसंगी आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, अरिहंत ग्रुपचे उत्तम पाटील, आमदार अभय पाटील बेळगाव, माजी आमदार संजय पाटील बेळगाव यांनी मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक डी ए पाटील यांनी जैन समाजासाठी मोठं योगदान दिलंय, तसेच त्यांनी दक्षिण भारत जैन सभेसाठी दिलेलं योगदान सर्वांना प्रेरणादायक राहील असे गौरवोद्गार काढले. समारंभास किशोरभाई शहा, सी आर पाटील, उद्योगपती राजू पाटील, फुलचंद जैन, डी सी पाटील, संजय शेटे, सुरेश रोटे, अरविंद मजलेकर, शशिकांत राजोबा, बाळासाहेब पाटील, सुभाष मगदूम, एन जे पाटील, अजित भंडे, माणगावचे सरपंच राजू मगदूम यासह विविध मान्यवर तसेच सरांवर प्रेम करणारे अनेक विद्यार्थी, दक्षिण भारत जैन सभेचे व वीर सेवा दलाचे कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.